नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आहे Sundayspecial बेसिक मसाला वापरून बनवा अतिशय कुरकुरीत खमंग अशी फिश फ्राय. तुम्ही हा मसाला वापरून कुठलीही फिश अशीच कुरकुरीत फ्राय करू शकता. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. इथे मी Curly Fish घेतली आहे. सर्वप्रथम त्याचे तुकडे करून स्वच्छ करून घ्यायची आहे. दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून मच्छी मॅरिनेट करायची आहे. तर इथे मी सर्वप्रथम एक मोठा चमचा लाल तिखट घेतली आहे, एक मोठा चमचा हळद घेतली आहे व एक चमचा मीठ घालून सर्व मच्छीला मॅरिनेट करून घेते. मॅरिनेट केलेली फिश पाच ते सहा मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवायची आहे. त्यामुळे फिश फ्राय करताना त्यातील आवरण बाहेर निघणार नाही. फिश फ्राय करण्यासाठी इथे मी त्याचा मसाला काढते. तर त्यासाठी इथे मी तीन मोठे चमचे बारीक रवा घेतला आहे व त्याचबरोबर एक मोठा चमचा हळद घेतली आहे व दोन मोठे चमचे लाल तिखट घेतली आहे. एक चमचा मीठ टाकून सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. दुसऱ्या बाजूला पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तयार केलेल्या मसाल्याचं कोटिंग फिशला संपूर्ण बाजूने लावायचं आहे व अशा पद्धतीने गॅसचा फ्लेम मध्यम आचेवर ठेवून फिश फ्राय करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. तर त्या अशा ठेचून घ्यायच्या व फिशमध्ये टाकायच्या आहे. ठेचलेला लसूण टाकल्यामुळे त्याची चव अजून वाढेल. पाच मिनिटासाठी त्यावर झाकण ठेवून फिश फ्राय करून घ्यायची आहे. साधारणतः पाच मिनिटानंतर त्यावरील झाकण काढून तुम्ही इथे पाहू शकता की फिश खूपच छान फ्राय झाली आहे. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा फक्त पाच मिनिटे झाकण ठेवून फिश फ्राय करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर का तुम्ही फिश फ्राय कराल तर त्याच्यावरील आवरणसुद्धा निघणार नाही आणि फिश अगदी कुरकुरीत तयार होईल. तर या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार झाली आहे आजची खास रेसिपी Sundayspecial बेसिक मसाला वापरून बनवली आहे कुरकुरीत व चविष्ट अशी फिश फ्राय. जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया अशीच एक रेसिपी घेऊन.